ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिगल कॉलेज शृंगारतळी येथे प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ. रिगल कॉलेज शृंगारतळी येथे दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विविध विभागांमध्ये प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून पाटपन्हाळे एज्युकेशन सोसायटी सचिव सुधाकर चव्हाण, हेदवी येथील मुख्याध्यापक जोगळेकर सर, हसबे सर, सौ संपदा चव्हाण, संतोष वरंडे, सुरेश जाधव, डॉक्टर सुमिता शिर्के उपस्थित होते.
प्रथम रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य रेश्मा मोरे यांनी स्वागत केलं. आपल्या प्रास्ताविकमध्ये सौ मोरे यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के प्लेसमेंटबद्दल माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या व्यावसायिक आणि सर्वांगीण विकासासाठी रिगल कॉलेजची निवड केल्याबद्दल विद्यार्थ्यांचे व पालकांचे अभिनंदन केले. रिगल कॉलेज शृंगारतळीच्या स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष महेंद्र कदम यांनी रिगल कॉलेजमध्ये उपलब्ध असलेल्या विविध शिष्यवृत्तींची माहिती दिली. तसेच सर्व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमासाठी रिगल एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के, रिगल कॉलेज शृंगारतळीच्या स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य, विद्यार्थी, प्राध्यापक, नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार सोनाली मिरगल यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.